सेवेतील त्रुटींबद्दल वीणा वर्ल्ड पर्यटन कंपनीला Kolhapur जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगानं आज चांगलाच दणका दिलाय. विजासह अमेरिका टूर घडवून आणण्याची जबाबदारी पार न पाडता पर्यटक ग्राहकांची फसवणूक केल्याबद्दल संबंधित पर्यटक ग्राहकाला पाच लाख पंचावन्न हजार रुपये आठ टक्के व्याजानं देण्याचा आदेश ग्राहक तक्रार निवारण आयोगानं दिलाय. त्याचबरोबर या ग्राहकाला झालेल्या त्रासापोटी पंधरा हजार रुपये आणि कागदपत्रांचा दहा हजार रुपये खर्च देण्याचे आदेशही ग्राहक मंचानं दिले आहेत.
Kolhapur आतील प्रख्यात उद्योजक रघुनाथ थोरात यांनी अमेरिका पर्यटनासाठी वीणा वर्ल्ड टूर कंपनीच्या अमेरिका मॅजिक योजनेतून Kolhapur आतील त्यांची फ्रँचायझी हिरू हॉलिडेज यांच्यामार्फत बुकिंग केलं होतं. तेरा दिवस आणि बारा रात्री अमेरिकेची सफर घडवण्याचं स्वप्न वीणा वर्ल्ड टूरनं दाखवलं होतं. त्यासाठी थोरात पती पत्नीनं वीणा वर्ल्डकडं पाच लाख शहाऐंशी हजार नऊशे एकोणतीस रुपये भरले होते. यावेळी व्हिसा काढून देण्याची जबाबदारी सुद्धा वीणा वर्ल्डनं घेतली होती. प्रत्यक्षात या परदेश सहलीच्या वेळी कंपनीकडून सौ अनुराधा थोरात यांचा व्हिसा मिळाला. मात्र रघुनाथराव थोरात यांना व्हिसाच मिळाला नसल्यानं त्यांना तसंच त्यांच्या कुटुंबियांना अमेरिका पर्यटनापासून वंचित राहावं लागलं. व्हिसा काढून देण्याची जबाबदारी वीणा वर्ल्डनं स्वीकारली होती, पण ती त्यांनी पार न पाडल्यानं आपली परदेश पर्यटनाची संधी हुकली म्हणून रघुनाथराव थोरात, अनुराधा थोरात यांनी Kolhapur जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडं तक्रार दाखल केली होती. ही तक्रार ग्राह्य धरून आयोगानं आज वीणा वर्ल्ड कंपनीला दणका दिला. थोरात यांना अकरा ऑगस्ट दोन हजार अठरा पासून आठ टक्के व्याजानं पाच लाख पंचावन्न हजार नऊशे एकोणतीस रुपये नुकसान भरपाई द्यावी, तसंच थोरात कुटुंबियांना झालेल्या मानसिक त्रासाबद्दल पंधरा हजार रुपये आणि कागदपत्रांचा खर्च दहा हजार रुपये स्वतंत्रपणे द्यावा, असंही ग्राहक आयोगानं स्पष्ट केलंय. हा निकाल ग्राहक आयोगाचे अध्यक्ष प्रवीण खोत, रुपाली घाटगे, चंद्रकांत नितळ यांनी दिलाय. या प्रकरणी थोरात यांच्या बाजूनं ॲडव्होकेट प्रताप जाधव यांनी काम पाहिलं.